Good morning everyone. काय ना, आत्ता वाजले आहे सकाळचे 5:45 आणि मी चालली आहे. थोडं म्हटलं गुड मॉर्निंग झालं आहे, लवकर उठली आहे, मॉर्निंग वॉकला गेली, तिकडनंच दूध आणायचं होतं. सो हे बघा माझा एरिया जरा सानसून आहे, सगळे उठले नाही. हा मुलगा ट्युशनला चालला होता बहुतेक. माझ्या हातात कॅमेरा दिसला आणि आपले दोन हात वर केले, पोज दिला आणि थोडंसं टेकड्यावर म्हणजे वरती चौकात जे मेन चौक आहे ना त्याच्यामध्ये फिरत फिरत आली. हे आहे नायरा पेट्रोल पंप आमच्या एरियाचं चौकातलं आणि तिथे सगळं बंदच होतं, ते गेट वगैरे लावूनच होते त्यांचे, खोललंच नव्हतं. आणि मी आणि माझी फ्रेंड आम्ही चाललो आहे फिरायला मॉर्निंग वॉकला. हे आहे रमाई सांस्कृतिक भवन म्हणजे बौद्धविहार आहे. याच बौद्धविहारातले व्हिडिओ मी तुमच्यासोबत कितीदा तरी शेअर केले आहे आणि इतकं छान असे लाईटं वगैरे लावून आहे रोडनी आणि सकाळी सकाळी ना असं चालायला खूप छान वाटतं.
तसं नाही येत लाल एकदम.
आणि सूर्य निघाला होता, तो सूर्याचा फोटो काढण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही, पण ते काही एवढं जमलं नाही, परफेक्ट असा फोटो आला नाही. मग नंतर हे तसा इथे एक ना एक वॉकिंग ग्राउंड आहे, मे बी हे कॉलेज होतं आधी आणि तिथे हे ग्राउंड आहे, नंदुरकर ग्राउंड असं म्हणतात त्याला. आणि तिथे खूप सारे पोलीस भरतीला प्रॅक्टिस करणारे मुलं मुली सगळे प्रॅक्टिस करत होते. इथे सकाळी लेडीज आणि जेंट्स होत्या, ते त्यांचं प्रॉपर मॅट टाकून योगा चालू होता. आणि सगळं झाल्यानंतर मग आम्ही आलो घरी. 6:30 ते 6:45च्या दरम्यान आहे. मी चहा बनवला आणि आम्ही दोघे चहा घ्यायला वरती आलो आमच्या टेरिसवर. आणि 1-2 कप सकाळी म्हणजे दोघाचा चहा, यांना कॅमेऱ्यासमोर यायला जास्त आवडत नाही, सो सकाळी सकाळी माझ्या कॅमेऱ्यामध्ये ते आले नाही. सो मी दोघांचे 2 कप चहा आणला, एक बिस्किटचा पुडा आणला आणि मारी गोल्ड आणि हे पतंजलीचे 2 बिस्किट घेऊन आले मी सोबत. काकूंना रात्री गहू टाकले होते टेरिसवर आणि ते तसेच राहू दिले, म्हणजे रात्रभर थंड होऊ द्यायचे आणि सकाळी वाळू द्यायचे, असे खालीच टाकले.
ऊन नाही आहे, थोडस सूर्य निघला.
बसलो आम्ही चहा प्यायला, व्हिटॅमिन डी आणि सोबत चहा बिस्किट. चहा पिऊया सकाळचा. सेल्फी स्टिक आणली ना तेव्हापासून यूजच नाही केला त्याच्यावाला. म्हटलं चला आज चहा पिता पिता यूज करूया. पहा ना गहू कसे वाळत घातले काकूनी. चहा घेऊ. ॲक्च्युली मला ना ते चहा प्यायला आणि त्या चहात बिस्किट डुबवून खायला अजिबात आवडत नाही. ते चहा छान नाही लागत प्यायला, म्हणून मी असंही 2 कपात चहा आणणारच होती. सो यांच्या नावाचा चहा बनवला ना, तर मग मी कप आणला एक चहा बनवायला.
ॲक्च्युली काय ना, आजूबाजूचे सगळे लोक बघत आहे, कॅमेरे घेऊन काय करताय काय करताय. स्ट्रे चहा प्यायला वर आली, वेळी समजतील मला. मग खाली बसली, मग चहा बिस्किट खाते. मग दुसऱ्या दिवशी भेटल्यावर मला विचारतात, तू काय करत होती, तुझ्याजवळ काय होतं, 100 प्रश्न. हे न्यूज रिपोर्टरपेक्षा ना एरियातले लोकच जास्त न्यूज करतात. असो, आपल्याला काय. मी तुम्हाला थोडंसं माझा एरिया दाखवते. हे बघा, इकडे पाण्याची टाकी आहे आणि ह्याच रोडने आपण आतमध्ये जे मी पेट्रोल पंप दाखवलं ना त्याच रोडने जायचं आहे. आणि हे बघा, हे काका होते तिथे बाहेर, त्यांचा ब्रश वगैरे काय करत होते. हे आमचा एरिया सकाळी सकाळी असा मस्त छान आणि थंड थंड वाटतो. आणि हे बघा एरिया सगळं सानसून आहे आणि दुपारच्या वेळेस असा सानसून राहतो. आणि संध्याकाळच्या वेळेस जर बघितलं ना, 5, 5:30, 6च्या तेवढ्यात सगळे आपापल्या टेरेसवर असे मस्त बसून राहतात, छान वाटतं. आणि मला ना असं सकाळी टेरेसवर असं मस्त चेअर टाकून असं बसायला चहा घेऊन खूप छान वाटते. पण एरवी नाही करत मी नेहमी, कारण चहा बनवा वर या, तो आज लवकर झालं तर हे पण उठलेत म्हणून मग आम्ही वरती आलो आणि मस्त असं छान चहा एन्जॉय केला. आणि नंतर खाली आली, घरी आली. कारल्याची भाजी करायची होती ॲक्च्युली मला, मग हे त्यांच्या कामात बिझी झाले, आंघोळीला वगैरे गेले, तर मी कारल्याची भाजी बघा ना, माझे रात्रीचे काढलेले कपडेसुद्धा घडी करून ठेवायचे राहिले आणि मी मस्त कारले चिरत बसली.
नॉईजची आहे ना.
नंतर आलं आहे माझं पार्सल, बघा काय आलं ते. सगळ्याच याच्यावर आहे का बघले, हे इलेक्ट्रॉनिकवरच आहे.
काय नाही, जिथं जिथं विचारते 1000 रुपयाच्या वरची वस्तू असली तर जास्त करून ओपन बॉक्स डिलिव्हरी असते, म्हणजे खोलून दाखवावं लागते.
असं खोलून पान मग घ्या. हा, मग ते कपडे असले तरी का?
कपडा असला तरी बी, कपडा बी निघू शकते डॅमेज किंवा कोणाला क्वालिटी आवडत नाही.
हो, मग तुम्ही वापस निघता का तेव्हाच?
हो, वापस नेतो ना. तेव्हाच.
हो,
तेव्हाच नेतो. मग त्यांचे पैसे का नाही टाईम लागते पैसे, म्हणजे आज तुम्ही आता पाठवले ना तर तुमचे आज 24 तासाच्या अंदर वॉच आहे बरोबर.
पाठवायला बँकेतून. हां, हो,
वॉच, चार्जिंग केबल त्याचा.
हो,
हां, हे असा फोटो काढतो.
काढा. हे तुम्हाला पाठवायचं असते का मग तिकडे?
हे अपलोड करायला लागते, कंपनीला अपलोड होत असते ना, म्हणजे हे जमा राहते सिस्टममध्ये. डाटा समजा डाटा कसा जमा असते तसं, म्हणजे काही असलं डॅमेज असलं त्याला माहीतच पडते ना.
हा,
तुम्हाला OTP हे घेऊन घे ना.
आणि ही आली आहे माझी स्मार्ट वॉच, खूप छान वाटलं. आणि नंतर मग यांनी कारले ठेवून दिले, मी यांनी आणलं चिकन. सो काही गेस्ट येणार होते दोघं तिघं जेवण करायला. सो चौघा पाच जणांची ही भाजी आहे जी मी बनवली चिकन. आणि तुम्हाला कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चिकनच्या भाजी खूप टेस्टी झाली होती, कारण हे खाल्ल्यानंतर व्हिडिओ एडिट केला मी आणि तुमच्यासोबत शेअर केला. खूप छान चिकनची भाजी बनवली. मे बी मला आता बनवता येते 4-5 जणांची भाजी. सो लास्टला मी त्याच्यामध्ये कोथिंबीर.